दहीहंडीसाठी रचण्यात येणाऱ्या मानवी मनोऱ्यांच्या गोविंदा या खेळाला राज्य सरकारनं साहसी खेळाचा दर्जा दिला असला तरी त्याची नियमावली अद्याप ठरायची आहे.
18 वर्षाखालील गोविंदांना बंदी घालणारा मुंबई हायकोर्टाचा आदेश कायम आहे का याविषयी सरकारकडून चित्र स्पष्ट झालेलं नाही. तर हायकोर्टाचा मूळ आदेश हा कायम असल्याचं हायकोर्टातील तज्ज्ञ वकिलांचं मत आहे. त्यामुळे यंदाच्या दहीहंडी उत्सवाचं काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेल्या वर्षी 11 ऑगस्ट रोजी हायकोर्टाचे न्यायाधीश VM Kanade यांच्या खंडपीठाने जनहित याचिकांवरील निर्णयात दहीहंडीच्या उंचीला 20 फुटांची मर्यादा आणि 18 वर्षाखालील मुलामुलींना सहभागास बंदी घालणारं परिपत्रक काढावं असं निर्देश राज्य सरकारला दिले होते. परंतु उत्सव आता अगदी तोंडावर असताना आवश्यक बाबींची पूर्तता करण्यासाठी आमच्या हातात वेळ नाही आणि हायकोर्टाने आमचे म्हणणे न ऐकताच निर्णय दिला आहे असं याचिकादारांचं मुख्य म्हणणं आहे. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.